प्रत्येक व्यवसायाची काही काही मूल्य असतात, म्हणजे एक त्यात ती पारदर्शकता असते, त्यातली आपण म्हणजे सोन्याचा धंदा म्हटल्यावर मुख्य विश्वास, आपण जे काय सांगू त्याप्रमाणेच आपली शुद्धता वगैरे असायलाच पाहिजे आणि त्यामुळं लोकांचा आमचा अल्पावधीतच विश्वास आमच्या पेढींवर बसला आणि तीच गुणवत्ता आम्ही पुढं चालू ठेवलेली आहे. पण जे मूल्य म्हणतो की जी पारदर्शकता असेल, विश्वासार्हता असेल किंवा सचोटी असेल प्रत्येक व्यवसायातली, की जे आम्ही जे सांगू त्याचप्रमाणे आम्ही त्याप्रमाणे आम्ही करून दाखवतो. या पद्धतीने ग्राहकांवरही म्हणजे ग्राहकांचा एक आपल्यावर विश्वास बसतो आणि तोच आम्ही त्याचा आम्ही आमच्या व्यवसायाचा पाया समजतो. तर मी पहिल्यापासून म्हणतो की ग्राहक हेच आमचे ब्रँड अँबॅसेडर. ब्रँड बनवायच्या मागे एक मोठं टीमवर्क असतं आणि ते टीमवर्क यासाठी असतं की जे आपण ज्या काय वस्तू बनवतो किंवा काय गोष्टी म्हणतात त्या ग्राहकांना की कशा पसंत पडतात, त्यांच्या पसंतीला उतरल्यानंतर देखील त्यानंतर जी जी पश्चात असते सेवा ती देण्यात आपण कुठं मागं पडत नाही ना. त्यामुळं ग्राहकांनी जर त्याच्यावर पसंती दाखवली की ग्राहक आपोआपच चार जणांना सांगेल आणि यासाठी आम्ही ग्राहकांनाच मुख्य आम्ही आमचे ब्रँड अँबॅसेडर असंच समजतो.